नमस्कार, Snehpurna Recipe आणि फॅशन या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक सिंपल, झटपट होणारी पण पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. माझ्या मुलाला धिरडी, घावण, इडली अशा बऱ्याचशा गोष्टींसोबत सॉस खायची सवय आणि बाजारात मिळणारा सॉस जो आहे त्याच्यामध्ये खूप जास्त प्रिझर्वेटिव्ह असतात, त्यामुळे मी आज घरच्या घरी सॉस बनवणार आहे. तर त्यासाठी मी सहा ते सात टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो चांगले पिकलेले बघून घ्यायचे. टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने त्याचे साधारण मध्यम आकाराचे आपल्याला तुकडे करून घ्यायचेत. संपूर्ण टोमॅटो जे आहेत ते कापून झालेले आहेत. आता पुढची स्टेप म्हणजे मी गॅसवर कुकर ठेवणार आहे आणि याच कुकरमध्ये आपण टोमॅटो जे आहे ते शिजवून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी हे कापून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालते. त्याच्यानंतर चार लवंगा ह्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. थोडीशी काळी मिरी पूड मी इथे पाव चमचा घेतली आहे, तुम्हाला हवी असेल तर जास्तसुद्धा घेऊ शकता. एक इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे लसणाच्या चार पाच पाकळ्या आणि एक बीट जे आहे ते साल काढून चिरून घेतलेलं आहे. बीटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता डिपेंडिंग ऑन तुमच्या बीटाची साईज किती आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि मी इथे गूळ पावडर घेते आहे, तुम्ही अख्खा गूळसुद्धा किसून घेऊ शकता. तर पाच चमचे गूळ पावडर मी यामध्ये घातलेली आहे आणि सगळ्यात शेवटी एक टेबलस्पून इतपत मीठ घालणार आहे. आणि यामध्ये आपण अजिबातसुद्धा पाण्याचा वापर करणार नाही आहोत. बारीक गॅसवरती साधारण चार ते पाच शिट्ट्या मी याच्या करून घेतलेल्या आहेत. चार पाच शिट्ट्या झाल्यानंतर वाफ जी आहे ती काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपलं हे जे मिश्रण आहे ते तयार होतं. टोमॅटोचं जे पाणी आहे ते सुद्धा त्यामध्ये आपल्याला दिसतंय. त्यानंतर आता पुढे काय करायचं, हे थोडंसं थंड करून घ्यायचं, साधारण रूम टेम्परेचरला थंड करायचं आणि त्यानंतर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये संपूर्ण मिश्रण जे आहे ते टप्प्याटप्प्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे मी जे आहे ते दोन तीन टप्प्यांमध्ये असं मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. अगदी बारीक अशी पेस्ट करायची. पेस्ट करताना सुद्धा अजिबात सुद्धा आपल्याला इथे पाणी वापरायचं नाही आहे. तर पेस्ट जी आहे ती माझी करून झालेली आहे. साधारण आपण बीट जे ज्या प्रमाणात वापरतो त्यामुळे ह्याला छान लाल असा रंग येतो. अजिबातच आर्टिफिशियल याच्यामध्ये कलर्स आपण ॲड केलेले नाही आहेत. आणि ही जी प्युरी आहे, ही जी पेस्ट आहे ती आपल्याला अशा पद्धतीने एखाद्या चाळणीमधून चाळून घ्यायची आहे. आता इथे मी पुरण पुरणाची जी चाळण असते ती वापरते आहे. तर याच्यामधून चाळून घेण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये या पेस्टमध्ये, या प्युरीमध्ये सुद्धा कधी कधी काही टोमॅटोच्या बिया असतात किंवा बीटाचे बारीक तुकडे असतात, टोमॅटोचे सुद्धा काही बारीक तुकडे असतात. तर ते सगळं जे आहे ते वरच्यावर राहावं म्हणून ही व्यवस्थित मी गाळून घेतली. त्यानंतर पुन्हा एकदा गॅसवरती आपल्याला ही जी प्युरी आहे ही आपल्याला गरम करायला ठेवायची आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि मध्ये मध्ये हे अशा पद्धतीने लागू नये याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर मी झाकून घेते आणि मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे कारण की ते लागण्याची शक्यता असते. तर इथे साधारण पंधरा मिनटं झालेली आहेत, मी गॅस बंद केला आहे. थोडासा लिंबाचा रस यामध्ये घालते आणि पुन्हा एकदा मिक्स करून पुन्हा एकदा साधारण दोन ते चार मिनटासाठी मी हे आटवायला ठेवते आहे. आता ह्याचं वेळ जी आहे ती पंधरा ते वीस मिनटापर्यंत असू शकते, डिपेंडिंग ऑन तुमच्या टोमॅटोमध्ये किती प्रमाणामध्ये पाणी होतं, तुमच्या टोमॅटोची साईज काय होती त्यानुसार आपल्याला हे बघायचं आहे. पाणी जवळजवळ आटून त्यानंतर अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी झाली की गॅस बंद करायचा आहे. थंड झाल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते अजून घट्ट होणार आहे. आता मी हे रूम टेम्परेचरला थंड करून घेणार आहे. रूम टेम्परेचरला थंड झाल्यानंतर आपला हा टोमॅटो सॉस काहीसा असा दिसतोय. त्यानंतर कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही हे काढून फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये आपला हा सॉस साधारण एक ते दीड महिन्यापर्यंत व्यवस्थित टिकतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही मुलांना, अगदी मोठ्यांनासुद्धा जर ज्यांना प्रिझर्वेटिव्ह, शुगर हे सगळं अवॉइड करायचं असेल तर घरच्या घरी झटपट होणारी अशी ही सोपी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा हा सॉस नक्की बनवून बघा. कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत रहा Snehpurna recipe. Bye bye.